नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोपी कारल्याची भाजी अगदी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे कारले अगोदर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे पाव किलो कारले आहेत. कारले अगोदर स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतरच कापायचं आहे. तुम्ही कापून जर धुतले तर भाजी कडू होते, म्हणून आपल्याला धुवायचं आहे पहिल्यांदा आणि त्याच्यानंतरच कापून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी त्याचे लास्टचा आणि पुढचा भाग दोन्ही काढलेले आहेत. त्याच्यानंतर एका कारल्याचे अशा प्रकारे दोन तुकडे केलेले आहेत मधोमध. त्याच्यानंतर त्याच्या बी आपल्याला अशा प्रकारे चाकूने काढायच्या आहेत, तर सहज निघतात. तर आपल्याला अशा प्रकारे चाकू आतमध्ये घालायचा आहे आणि गोल फिरवायचा आहे, म्हणजे त्याच्या बिया ज्या आहेत त्या सगळ्या अशा प्रकारे निघून जातील. इथे मी अशा प्रकारे छान अशा त्याच्या बिया काढून घेतेय. तर आपल्याला सगळे कारले अशाच प्रकारे कापून घ्यायचे आहेत आणि त्याच्या बिया काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी दुसऱ्या कारल्याचे छान अशा प्रकारे बिया काढून घेतलेले आहेत. पाहू शकता अशाच प्रकारे सगळ्या कारल्याचे आपल्याला बिया काढून घ्यायचे आहेत. इथे मी सगळ्या कारल्याचे कापून बिया काढून घेतलेले आहेत. पाहू शकताय तुम्ही अशा प्रकारे काढून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपल्याला पूर्ण कारले टाकायचे आहेत. आता आपल्या कारल्याला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगले आपले कारले जे आहेत ते भाजतील. त्याच्यानंतर इथे मी एक चमचा तूप टाकतीये. तुम्ही तुपाऐवजी तेलही टाकू शकता. तुपामध्ये कारले छान भाजून घेणार आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आपल्याला पहिल्यांदा. पूर्ण तूप आता कारल्याला लागलेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून तीन ते चार मिनटं स्लो गॅसवर याला वाफवून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर तीन ते चार मिनटं झालेले आहेत. पाहू शकताय कारले आपले काही भाजलेले नाही आहेत, तर म्हणून आपल्याला अजून काय करायचं आहे, याच्यावर अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आतपर्यंत कारल्याच्या मीठ जाईल. अगदी थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे.
पूर्ण मीठ हे कारल्याला लागलं पाहिजे. अजून आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी स्लो गॅस करून झाकून ठेवायचं आहे. तिकडे छान कारले भाजते तोपर्यंत आपण इकडे मसाला करून घेऊयात. तर इथे बारीक चिरून एक कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे सुकं, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता आपले कारले छान असे भाजल्या गेलेले आहेत, मऊ झालेले आहेत पूर्ण. तर सगळे कारले छान असे भाजल्या गेलेले आहेत. आता पूर्ण कारले मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये मी अजून एक चमचा तेल टाकलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. बारीक चिरलेला कांदा आपल्याला टाकून घ्यायचा आहे, जो मिक्सरला लावला होता तो. पाहू शकताय तुम्ही, जर बारीक चिरून टाकलात तरीही चालेल किंवा मिक्सरला लावला तरीही चालेल. त्याच्यानंतर इथे सुकं खोबरं मी किसून घेतलं होतं. सुकं खोबरं पण छान आपलं मिक्स झालेलं आहे तेलामध्ये. त्याच्यानंतर मिरची आणि कोथिंबीर मी अशा प्रकारे ठेचून घेतली होती किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. मी सगळं हे मिक्सरलाच फिरवून घेणार होते, पण अचानक लाईट गेली आणि मला हे पूर्ण कांदा खिसून घ्यावा लागला आणि खोबरं पण मला खिसून घ्यावं लागलं आणि जे कोथिंबीर आणि मिरची होती ती खलबत्त्याला मला वाटून घ्यावं लागली. तुम्ही हवं तर मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर आता इथे सगळं मिक्स झालेलं आहे तेलामध्ये. तर आता कलर थोडा थोडा चेंज होते, पाहू शकताय कांदा पण थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि खोबरं पण आपलं छान कडल्या गेलेलं आहे तेलामध्ये. तर अजून दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता छान परतल्या गेलेला आहे. आता इथे टोमॅटो मी अशा प्रकारे खिसून घेतला आहे, तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता, त्याची प्युरी करून घेऊ शकता. तर ओबडधोबडच खिसण्यात आलेला आहे, तोही आपल्याला टाकायचा आहे आणि दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे एक चमचा दही टाकलेला आहे. दही टाकल्यामुळे काय होतो, जेवढं कडूपणा असतो कारल्यामध्ये हा आंबटपणामुळं पूर्ण निघून जातो, बिलकुल कडू भाजी होणार नाही. तर आपल्याला स्लो गॅस करूनच दही टाकायचं आहे, नाहीतर फुटेल. आता पूर्ण दही आपल्याला मिक्स करायचं आहे या मसाल्यांमध्ये. तर दही छान मिक्स झालेलं आहे. इथे आता मी मसाला टाकलेला आहे. तर अथर्व च मसाला एक चमचा, गरम मसाला एक चमचा टाकायचा आहे आणि मी इथे घरीच बनवलेला आहे पूर्ण मसाले भाजून, तर ते इथे मी अर्धा चमचा टाकलेला आहे. आता पूर्ण मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. दोन मिनटं आपल्याला अशाच प्रकारे परतून घ्यायचं आहे. छान मसाल्याला तेल सुटेल.
तर दोन मिनटं मसाल्याला छान परतवून घेतलेलं आहे. पाहू शकता तेलही सुटलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे भाजून ठेवले होते कारले आपल्याला ते टाकून घ्यायचं आहे आणि पूर्ण मसाल्याचं हे कारल्याला कोटिंग आलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकताय सगळ्या मसाल्याचं कारल्याला अगदी कोटिंग आलेलं आहे. आतपर्यंत कारल्याचा मसाला आपल्याला घालायचा आहे अशा प्रकारे मिक्स करून. आता कारले छान मिक्स झालेले आहेत. आता थोडंसं अगदी पाणी टाकते मी, म्हणजे छान मसाले हे कारल्याच्या आतपर्यंत गेले पाहिजेत. अजून पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि कारले भाजताना आपण मीठ टाकलं होतं म्हणून आता थोडंसं आपल्याला मीठ कमीच टाकायचं आहे, जास्त मीठ टाकू नका. अजून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दोन मिनटं आपल्याला अर्ध झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला छान शिजवून घ्यायचं आहे. दोन मिनटं झालेली आहेत. आपण झाकण पाहू काढूयात तर पाहू शकताय भाजी मस्त शिजल्या गेलेली आहे आणि खूप छान झाली होती. नक्की ट्राय करा आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.